गोंदिया शहरातील शारदा उत्सव समितीतर्फे आयोजित शारदा देवी प्रसिद्ध आहे. या देवीचं मोठ्या थाटात विसर्जन पार पडलं. नेत्रदीपक विसर्जन सोहळ्यानं शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. गोंदिया शहरात नवरात्र उत्सवाबरोबरच शारदा उत्सवही मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात येतो. शहराच्या मनोहर चौकात मागील 27 वर्षापासून शारदा मातेची मूर्ती प्रतिष्ठापित केली जाते. दरवर्षी मंडळाच्या वतीनं वेगवेगळ्या थीमवर आधारित भव्य देखावा उभारला जातो. हा देखावा पाहण्यासाठी भाविक दूरवरून येतात. यातच या देवीचं मोठ्या थाटात विसर्जन पार पडलं. यावर्षीच्या शारदा मातेच्या विसर्जन मिरवणुकीत विविध झाकींचा समावेश करण्यात आला होता. या देवी देवतांच्या आकर्षक मूर्तींनी सजवलेल्या झाक्यांनी रंगत आणली, तर मुख्य चौकात झालेल्या आतिषबाजीनं शहर उजळून निघालं. तसंच आखाड्यातील सादरीकरणानं उपस्थितांनी लक्ष वेधलं. विशेष आकर्षण ठरलं ते काली मातेच्या थीमवर आधारित डान्स. विविध भक्तिगीतांवर त्यांनी चित्तथरारक नृत्य केलं.